देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या श्री सद्गुरू समर्थ बैठक मार्गदर्शन व स्वच्छतेचे महत्त्व पटवून देत असताना बी बी चव्हाण, एस टी वाहक, स्वतः एस टी बसमध्ये स्वच्छता ठेवून प्रवाशांना स्वच्छतेचा संदेश देत असतानाचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे व त्यांच्या संदेशाचे संपूर्ण महाराष्ट्र व देशांमध्ये कौतुक केले जात आहे.
करतात पर्यावरणाला हानिकारक आहे.
हा, सुरुवातीपासून काय तुमचं मनोगत व्यक्त करा.
हम्म.
काय वाटतं तुम्हाला हे सगळं असं करावं असं?
अ, असं याच्यासाठी वाटतं की मी दोन हजार चारला सद्गुरू बैठकीला जु- जुळलो. त्याच्यानंतर मला स्वच्छता अभियानला मी येरारीने भाग घेतो. अ, त्याच्यामुळे मला माझी बस पण स्वच्छ ठेवावी आणि माझं मन पण त्यामुळे प्रसन्न राहतात. पावसाळ्यामध्ये पाय पुसायला पायपुशी सुद्धा ठेवतो मी अ, आपल्या याला व- पुठ्ठा की बुवा जेणेकरून बस स्वच्छ राहायला पाहिजे. आणि आपल्या देशामध्ये आपण ज्या भारत देशात जन्माला आलेलो आहे तर आपलं पर्यावरण पण चांगलं राहायला पाहिजे. म्हणून मी हा संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचेल आणि प्रत्येक प्रवाशाने असंच केलं पाहिजे की बा प्रत्येकाने झाडं लावले पाहिजे. पाच पाच तरी झाडं आल्या जीवनामध्ये लावलं तर आपल्या या भारत देशामध्ये पूर्ण वातावरणामध्ये बदल पडेल आणि ऑक्सिजन सर्व मिळेल. आता मागे कोरोनामध्ये ऑक्सिजन आपल्याला फार अ, कठीण प्रसंग होता, तरी अ, याचं अवलोकन करून जे मी काही प्रबोधन करतो बसमध्ये, तर काही तुमच्यासारखे चांगले लोक आमच्या आमची कदर करून आम्हाला दोन शब्द बोलायला भाग पाडतात आणि असंच मी माझं कार्य आणखी सहा वर्षे चालू ठेवेल अशी आशा बाळगतो आणि मी आपल्याला धन्यवाद देतो सगळ्या प्रवाशांना.
छान. तुमचा परिचय द्या.
अं, मी माझं गाव जळगावजवळ मोहाडी. मी मुक्ताईनगर डेपोला दहा वर्षापासून काम करतोय. बीबी चव्हाण, एकोणचाळीस झिरो सात, मुक्ताईनगर आगार.
छान. एकदा परत एकदा ती सूचना उद्या जी तुम्ही प्रत्येक स्टेशनवर म्हणताय.
प्रवासी मित्रांना नम्र सूचना, उलटी होत असेल तर माझ्याकडनं कॅरी बॅग घ्या. बस तुमची आमची सगळ्यांची आहे. बस स्वच्छ ठेवण्यास मदत करा. काही तरी कागद कचरा काही खाल्लं तरी ते दरवाजात आणून टाका, जेणेकरून मी बरोबर कचरा कुंडीत टाकेल आणि बस स्वच्छ ठेवण्यास मदत करेल. संत गाडगे बाबा शिकवण, स्वच्छता ठेवा. आल्या जीवनात झाडे लावा, झाडे जगवा. मागच्या वेळेस उन्हाळ्यामध्ये पंचेचाळीस तापमान होतं, पुढे पन्नास होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून प्रत्येकाने जागा नसेल तर मशानभूमीत जा, पण वाढदिवसाच्या दिवशी का होईना पाच झाडं लावा. मी पण लावलेले, आपण पण लावा.
छान.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.